Hingoli येथील शासकीय विश्रामगृहात आज युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. बैठकीत विविध विषयांवर चर्चा तसेच नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यात आली. Hingoli येथील शासकीय विश्रामगृहात आज महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शिवराज दादा मोरे यांच्या आदेशानुसार Hingoli जिल्हा युवक काँग्रेसचे प्रभारी भगवान दादा पंडागळे यांच्या प्रमुख उपस्थितीत Hingoli जिल्हा युवक काँग्रेसची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला युवक काँग्रेसचे Hingoli जिल्हाध्यक्ष साईनाथ जाधव, काँग्रेसचे Hingoli जिल्हाध्यक्ष सुरेश आपा सराफ, बंटी नागरे, अजय बांगर, माजी सरपंच गोविंदराव भवर, युवक काँग्रेस उपाध्यक्ष दत्तराव भवर, Hingoli युवक तालुकाध्यक्ष विठ्ठल मोहनकर, Hingoli शहराध्यक्ष मिलिंद उबाळे, सुभाष काचगुंडे यासह जिल्ह्यातील आदी युवक काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत येणाऱ्या नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी व गाव तिथे शाखा वन बूथ टेन युथ ही संकल्पना जिल्ह्यातील पाच ही तालुक्यात राबवून काँग्रेस पक्षवाढीसाठी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी एकजुटीने प्रयत्न करणार करावे. तसेच होऊ घातलेल्या निवडणुकीत काँग्रेसतर्फे इच्छुक उमेदवारांनी आपापल्या क्षेत्रात जनसंपर्क वाढवला पाहिजे, यासाठी आलेल्या पदाधिकारी यांनी उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले.
आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. बैठकीला आमचे प प्रभारी समन्वयक भगवानदादा पंडागरे यांची मार्गदर्शनाखाली ही बैठक झालेली आहे आणि या आता याच्यासमोर भगवानदादा पंडागरे जे प्रदेशचे आहे ते माहिती देतील.
Hingoli जिल्हा युवक काँग्रेस युवक काँग्रेसची जी मीटिंग झाली ते आमचे नवीन नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष माननीय शिवराजदादा मोरे यांच्या आदेशानुसार आज युवक काँग्रेसची परिस्थिती घेण्याचा आढावा घेण्यासाठी ही बैठक झालेली आहे. या आढाव्यामध्ये आपले विधानसभा वाईज किती पदाधिकारी आहेत, आपल्याला नवीन नियुक्त्या किती कराव्या लागतील, जिल्ह्याची कमिटीची काय सध्या हे आहे परिस्थिती आहे, त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये किती निवडलेले आहेत, हे सर्व माहिती घेऊन ही प्रदेश कमिटीला माहिती दि द्यायची आहे. त्याच्यानंतर संविधान रक्षक म्हणून एक प्रोग्राम युवक काँग्रेसतर्फे राबवला जात आहे. त्या संविधान रक्षक प्रोग्राममध्ये जे वोट चोरीबद्दल आमचे नेते राहुलजी गांधी पूर्ण देशासमोर जे मांडत आहेत की वोट चोरीमुळेच हे सरकार आले आणि ते सत्य आहे, आणि जे इलेक्शन कमिशननं त्यांना नोटीस दिली त्या संदर्भात, त्यामुळे आम्हाला प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बूथवर जाऊन त्या गावातील जी मतदार यादी आहे ती मतदार यादी तपासायची आहे. त्याच्यामध्ये त्या गावात प्रत्येक एका कुटुंबात किती मतदान आहे, मग ते मतदान त्याच्यामध्ये मृत मतदान किती आहे, त्याच्यामध्ये बाहेरून आलेले मतदान किती आहे, हे सर्व तपासून याचा आढावा आम्हाला प्रदेश कमिटीला द्यायचा आहे. याकरिता ही आजची जी मीटिंग आहे ती झाली आहे. आणि या मीटिंगनंतर जे काही कार्यकर्ते चांगले ॲक्टिव्ह आहेत, ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पदाधिक पदाधिक पक्षाचे पदाधिकारी भरून पक्षवाढीचं काम करायचं आहे. याकरिता आजचा आढावा मीटिंग झालेली आहे.
आजची जी युवाची जी मीटिंग आमचे शायनाजी जाधवनी घेतलेली आहे ती खरंच तारीफ करण्यासारखी आहे. त्याच्यामध्ये मार्गदर्शन आमचे भगवानरावजी पंडागळे यांनी केलेलं आहे. आणि तुम्ही जे प्रश्न विचारला त्या प्रश्नावर असं आहे की अतिशय चांगले मेहनती जर युवाची टीम काही आहे त्याच्यातली, त्याच्यापैकी आम्ही निश्चित त्यांना पुढचा मार्ग चांगल्या प्रकारे जाईल असं आम्ही त्यांना तिकटं पण देणार आहोत आणि काम पण लावणार आहोत. आणि राहुलजींचं जे मत आहे वोट चोरीच्या संदर्भामध्ये त्याला फार अतिशय फार परफेक्टली आम्ही ते प्रेझेंट करून सर्व जिल्ह्यातल्या लोकांना त्याची माहिती देणार आहोत आणि पुढच्या वेळेस ती चूक नाही झाली पाहिजे याची आम्ही पुरेपूर खात्री करणार आहोत. चालू आहे प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी आमचे लोकांची स्क्रीनिंग चालू आहे, त्याची सॉर्टिंग चालू आहे व्यवस्थितशीरपणे, लोकांशी चर्चा चालू आहे आणि परत आम्ही आणखीन पुढच्या काळामध्ये जोमानं कामात लागू याच्यात. आमच्या नेत्या प्रज्ञाताई सातव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय व्यवस्थितशीरपणे आम्ही काम करणार आहोत आणि आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा त्यांचंसुद्धा फार काम करण्याची पद्धत अशी अतिशय आगळी वेगळी आहे आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला प्रेरणा भेटत आहे आणि चांगल्या प्रकारे आम्ही काम करणार आहोत.